पश्चिम उपनगरातील अंधेरी येथील गोखले पूल सुरू झाल्यानंतर आता मुंबईकरांचं कर्नाक पूल नेमका कधी सुरू होणार याकडे विशेष लक्ष लागलंय. विक्रोळी पूल आणि कर्नाक पूल हे दोनही पूल पावसाळ्यापूर्वी सुरू करण्याचं उद्दिष्ट mumbai महापालिकेनं ठेवलेलं होतं. त्यापैकी विक्रोळी पूल सुरू झाला तरी कर्नाक पूल काही अद्याप वाहतुकीसाठी सुरू झालेला नाहीये. हा पूल वाहतुकीसाठी नेमका कधी खुला होणार याची मुंबईकरांना प्रतीक्षा लागली आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी. बघूयात.
मस्जिद बंदरपासून अगदी काही अंतरावर असलेल्या कर्नाक उड्डाण पुलाचं काम हे दहा जून पर्यंतच पूर्ण झालेलं आहे. mumbai महानगरपालिकेने जी डेडलाईन दिली होती त्या वेळेतच हे काम पूर्ण झालेलं आहे. मात्र अद्यापही हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला नाही. आपण जर पाहिलं तर या पुलाचं काम पूर्ण झालेलं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे दहा जूनची डेडलाईन mumbai महानगरपालिकेकडून देण्यात आली होती, त्या वेळेतच हे काम पूर्ण झालेलं पाहायला मिळतंय. पी डी मेलो रोड ते मोहम्मद अली रोड यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा या पुलाचा ठरलेला आहे. एकशे पंचवीस वर्षापासून असलेला हा जुना पूल होता आणि जो जुना पूल होता त्याचं पाडकाम करून नवीन पूल उभारण्यात आलेला आहे. मात्र आता जर आपण पाहिलं तर या पुलाचं पूर्ण काम झालेलं पाहायला मिळतंय. मात्र जी रंगरंगोटी असेल किंवा फलक असतील किंवा इतर जी क्षुल्लक कामं आहेत किरकोळ ती बाकी असल्याचं सांगण्यात येतंय. एक दिवस जर पावसाने उघडकीस घेतली तर ही कामं पूर्ण होऊन ताबडतोब रंगरंगोटीचं पुलाचं काम केलं जाईल आणि याच आठवड्यात हा पूल खुला करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे हा पूल कधी खुला करणार अशी मुंबईकरांना देखील प्रतीक्षा लागलेली आहे. मात्र याच आठवड्यात हा पूल खुला होणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे एक दिवस पावसाने उघडकीस घेतल्यानंतर हा पूल याच आठवड्यात मुंबईकरांच्या वाहतूक चालकांच्या सेवेत येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन श्रीकांत खरातसह शिल्पा नरवडे, पुढारी, mumbai.